नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? तर स्वागत आहे तुमचे Shobha's Kitchenमधल्या आजच्या पहिल्या लाँग व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला ओल्या नारळाच्या कानवल्या लागणारे क ओल्या नारळाचे सारण बनवून दाखवणार आहे. तर ते बघून तुम्ही नक्की कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. इथे मी ओल्या नारळाच्या करंज्या बनवण्यासाठी एक मीडियम आकाराचा नारळ फोडून घेतला आहे. तो नारळ या किसणीच्या साहाय्याने किसून घेणार आहे. इथे मी अर्धी वाटी गूळ घेतला आहे आणि ही एक वाटी किसलेला नारळ घेतला आहे. तर इथे मी महानंद गाईचे तूप वापरून सारण बनवणार आहे. महानंद गाईचे तूप दोन चमचे घेतले आहे. नंतर ते तूप व्यव व्यवस्थित गरम झाल्यावर त्यामध्ये एक चमचाभर खसखस टाकून घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये एक वाटीभर किसलेला की नारळाचा किस टाकला आहे. थोडंसं नारळ व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडं त्याचं पाणी सुकेपर्यंत, जास्त पण सुकू द्यायचं नाही, थोडासा ओलसर असला तर चव छान लागते. तर त्यामध्ये मी अर्धी वाटी गूळ टाकून घेतला आहे. ते सगळं गूळ विरघळेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गूळ चांगला विरघळ विरघळेपर्यंत परतायचा आहे. नंतर त्यामध्ये एक चमचाभर वेलची पूड टाकून घेतली आहे. नंतर अर्धा चमचा जायफळ टाकून घ्यायचे आहे. नंतर ते सगळं मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आत्ता बनवलेले ओल्या नारळाचे सारण घालून मी इथे कानवले बनवलेले आहेत. छानपैकी मोड घालून इथे कानवले बनवून ठेवलेले आहेत. तर आत्ता मी ते उकडून घेणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.